नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? मी दर्शना, दर्शना किचनमध्ये अगदी तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त गाजराचा हालवा. थंडीचे दिवस चालू झाले आहेत, गाजराचा सीझनसुद्धा चालू झाला आहे. नक्की ट्राय करा, गाजराचा हालवा बनवा. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. आपली कढई तापलेले, तूप घालून घेऊया. ड्रायफ्रूट भाजून घेणार आहे तुपावरती. बदाम आणि काजू घेतलेले, खरपूस आपले चांगले बदाम आणि काजू भाजून घ्यायचे. बघू शकता आपलं ड्रायफ्रूट भाजलेलं आहे तांबूस रंगावरती, मी काढून घेते. अजून थोडंसं तूप घालणार आहे. आपलं गाजर खिसून घेतलेलं आहे ते तुपावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता गाजर घालून घेणार आहे. तुम्ही कुकरला सुद्धा बनवू शकता. बारीक बारीक पीस करायचे तुकडे, छान असं कुकरमध्ये भाजून घ्यायचं. पण छान तो पण सुद्धा होतो आणि हा सुद्धा पण चांगला होतो. चला, थोडंसं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये गाजराचा खीस घालून घेतलेला आहे. आता गाजराचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं कढई भरून दिसतोय खीस. नंतर भाजल्यानंतर जे पाणी असतं पूर्ण शोषून घेतल्यानंतर आपल्याला खीस थोडा कमी होणार आहे. 1 किलोचे गाजर आहे, कढई भरून होता. आता भाजल्यानंतर आपलं खीस किती थोडंसं राहिलेलं आहे. भाजल्यामुळे खीस थोडा कमी होतं, त्यातलं पाणी जे आटतं आटून जातं, त्यामुळे खीस कमी होत जातो. तर यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. शाईचं दूध आहे त्यामुळे मी दूध घालून घेते.
मिक्स करून आपण दुधामध्येच आपल्याला गाजराचा किस शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये अजून थोडंसं दूध लागेल. शाईच्या दुधामुळे मावेची गरज लागत नाही, त्यामुळे कधी पण शाईचं दूध टाका, खूप छान लागतो. यामध्ये थोडंसं अजून दूध टाकणार आहे, आपल्याला दूध थोडंसं कमी वाटतंय. छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घेऊ. तर झाकण ठेवूया, मस्त 15-20 मिनिटात शिजवून घेऊया. जास्त वेळ लागणार नाही, आपलं गाजर छान भाजून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवते. झाकण ठेवून छान आपलं असं गाजराचं खीस शिजवून घेऊया. तर आता झाकण काढून घेऊया. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, नाहीतर खाली गाजरचा किस लागू शकतो. बघू शकता छान कलर आलाय शाईचं दूध टाकल्यामुळे. तर यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. साखरेच्या पाकामध्ये सुद्धा आपला छान असा गाजरचा हलवा शिजेल. किस कितपत गोड खाता त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. एक सव्वा वाटी मी टाकलेली साखर. मिक्स करून घे. साखरेला सुद्धा पाणी सुटणार आहे, त्यामुळे त्यासुद्धा आपला गाजराचा किस आहे तो शिजणार आहे साखरेच्या पाणीमध्ये. बघू शकता मस्त कलर सुद्धा आला आपल्या गाजराला. परत एकदा मी झाकण ठेवणार आहे. मध्ये मध्ये चेक करत राहायचं. तर आता झाकण काढून घेऊया. वाव, मस्त आपला हलव्याला कलर पण छान आलाय. तुम्ही मॅशरने सुद्धा बारीक करू शकता, अजून बारीक हवा असला तर. हे दुधाचं पाणी वगैरे आहे, गाजराचं पाणी, साखरेचं पाणी, ते पूर्ण आपल्याला आटवून घ्यायचं आहे. स्ट्रक्चर बघू शकता, मावेची गरज नाही आपली दुधावरची शाई टाकल्यामुळे.
पूर्ण आपल्याला हे पाणी आठवून घ्यायचं आहे. गाजर पण छान शिजलेलं आहे. यामध्ये आता वेलची पावडर टाकणार आहे. ड्रायफ्रूट आता टाकणार आहे. आपलं जे गाजराचं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. वेलची पावडर टाकते, मिक्स करून घेऊया. आणि आपण जे तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेतलेले ते आता घालणार आहे. जर मगाशी घातलं असतं तर आपल्या ड्रायफ्रूटला क्रंचीपणा राहिला नसता. आता यामध्ये ड्रायफ्रूट टाकणार आहे. पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे. मिक्स करून घेऊया. 1-2 मिनटासाठी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, सुका सुका करून घ्यायचं. थोडंसं असं पचपचते. 2 मिनटासाठी मी हे करून घेणार. बघू शकता आपला खाण्यासाठी गाजराचा हालवा तयार झालेला आहे. तर चला आता मी सर्विंग बाउल काढून घेते. बघू शकता खाण्यासाठी आपला गाजराचा हालवा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.